आणि आता बातमी आहे खवळलेल्या समुद्रात अडकलेल्या खलाशांची. तब्बल वीस तास खवळलेल्या समुद्रात अडकून पडलेल्या खलाशांची तटरक्षक दलाच्या जवानांनी सुटका केलेली आहे. हा सुटकेचा थरार कसा होता पाहूयात याच संदर्भातला हा एक रिपोर्ट. खवळलेल्या समुद्रात ते वीस तास मालवाहू बार्जवर अडकले चौदा खलाशी. हेलिकॉप्टरमधून धावून आले देवदूत. खवळलेला समुद्र, समुद्रात उसळणाऱ्या उंचच उंच लाटा, भरकटलेला बार्ज, रात्रीचा काळा कुट्ट अंधार आणि भरकटलेल्या बार्जवर अडकून पडलेले जे एस डब्ल्यू कंपनीचे चौदा खलाशी. या चौदा प्रवाशांसाठी काळ जवळजवळ नजीक येऊन ठेपला होता. मात्र तटरक्षक दलाचे जवान देवदूतासारखे धावून आले. हेलिकॉप्टरच्या मदतीनं त्यांनी बार्जवर अडकलेल्या चौदा खलाशांची सुखरूप सुटका केली आणि त्यांना नवं जीवनदान दिलं. जे एस डब्ल्यू कंपनीचा मालवाहू बार्ज गुरुवारी सकाळी धरमतर बंदरातून रत्नागिरीच्या जयगडकडे निघाला. त्यावेळी आपल्यावर काय आपत्ती ओढवणार आहे याची कसलीच कल्पना या चौदा खलाशांना नव्हती. दुपारच्या सुमारास अलिबागजवळ तांत्रिक बिघाड होऊन बार्ज बंद पडला. खराब हवामान, लाटांचा मारा आणि कमी दृश्यमानता यामुळे बार्ज भरकटला. कुलाबा किल्ल्याच्या मागील बाजूला जाऊन बार्ज स्थिरावला. बार्जवरील कप्तानानं ही माहिती कंपनीला दिली आणि तिथून सुरू झाला सुटकेचा थरार. जे एस डब्ल्यू कंपनी, महसूल विभाग, पोलीस यंत्रणा कामाला लागली. जोरदार पाऊस आणि लाटांच्या माऱ्यामुळं बार्जपर्यंत बोट घेऊन जाणं शक्य नव्हतं. अख्खी रात्र या खलाशांनी जीव मुठीत धरून हेलकावे खाणाऱ्या बार्जवरच काढली. शुक्रवारी सकाळी तटरक्षक दलाची मदत घेण्यात आली. हेलिकॉप्टरच्या मदतीनं अखेर या चौदा खलाशांची सुटका करण्यात आली.
पहिल्यांदा त्यांनी त्यांचा एक प्रतिनिधी इंडियन कोस्ट गार्डचा मध्ये सोडला आणि मग त्यांनी दोन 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 करत असे साधारणपणे सात फेऱ्यामध्ये आपले सगळे जे खलासी आहेत त्यांची सुटका केलेली आहे. हे सर्व खलासी व्यवस्थित आहेत. आता त्यांना आम्ही त्यांची आम्ही विचारणा केलेली आहे. त्यांना रात्री जेवण होतं, अर्थात काही फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स त्यांच्याकडे होते, ते त्यांनी खाऊन रात्र काढली आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होती असं त्यांनी स्वतः सांगितलं. आता आम्ही त्यांना सर्वांना सरकारी सिव्हिल हॉस्पिटल आपल्या घेऊन जात आहेत. त्यांची प्राथमिक तपासणी येथे केली जाईल.
देवतारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय या निमित्तानं पुन्हा आला. सर्व यंत्रणांनी अथक प्रयत्न केल्यानंच सर्व खलाशांचे पाय सुखरूप अलिबागच्या किनाऱ्याला लागले. तब्बल वीस तास खवळलेल्या समुद्रात मृत्यूशी सुरू असलेली त्यांची झुंज संपली. नवा पुनर्जन्म मिळाल्याचे भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसू लागले. प्रफुल्ल पवार, झी चोवीस तास, रायगड.
Zee चोवीस तास.